महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र ई 10वी परीक्षेचा निकाल जाहीर करण्याची तारीख आणि वेबसाईट्सची माहिती दिली आहे. हे खूपच छान आहे. तुमच्या माहितीनुसार फेब्रुवारी मार्च 2025मध्ये झालेल्या ई 10वी परीक्षेचा निकाल मंगळवार, दिनांक मे 13, 2025 रोजी दुपारी 1.0 वाजता खालील अधिकृत वेबसाईट्सवर ऑनलाईन पाहता येईल. 1. results.digilocker.gov.in का लिंक. 2. sscresult.mahasboard.in का लिंक. 3. sscresult.mkcl.org का लिंक. 4. results.targetpublications.org का लिंक. 5. results.navneet.com का लिंक. 6. tv9hindi.com का लिंक. परीक्षा. 7. education.indianexpress.com का लिंक. 8. indiatoday.in का लिंक. 9. aajtak.in का लिंक. या वेबसाईट्सवर विद्यार्थ्यांना त्यांच्या विषयानुसार गुण पाहता येतील आणि निकालाची प्रिंट आउटही घेता येईल. तसेच शाळांना त्यांचा एकत्रित निकाल आणि इतर आकडेवारी mahasboard.inची लिंक स्कूल लॉग इन या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. निकालानंतर गुणपडताळणी आणि उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती तसेच पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करण्याची सोय मंडळाने उपलब्ध करून दिली आहे. यासाठीची प्रक्रिया आणि आवश्यक सूचना mahasxboard.inची लिंक या वेबसाईटवर दिली जाईल. गुणपडताळणी आणि छायाप्रतीसाठी बुधवार, दिनांक 14 मे 2025 ते बुधवार, दिनांक 28 मे 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येईल आणि त्याचे शुल्क debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंगद्वारे भरता येईल. पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करण्यापूर्वी उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य आहे आणि ती मिळाल्यानंतर 5 दिवसांच्या आत ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरून विभागीय मंडळाकडे अर्ज करावा लागेल. अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाशी संपर्क साधता येईल. आणि हो, जे विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण होतील त्यांना पुढील तीन संधींमध्ये जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026 पुन्हा परीक्षा देता येणार आहे. या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. ही माहिती नक्कीच विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना उपयुक्त ठरेल. निकालासाठी खूप खूप शुभेच्छा.